श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा सगळेजण मस्त आहात ना? मी Sanjivani स्वागत करते आपल्या चॅनलवर. आता दिदीजवळ आल्यापासून ना स्वामीची तर खूपच मजा झाली आहे. गाडीवरून इथं दरवेळी भाऊजी फिरून वगैरे आणतात आणि इथं दिदीला सलूनला सोडायला गेले होते आणि तेव्हा जाताना स्वामीला घेऊन गेले होते. आता दिदीकडे आल्यापासून ना व्हिडिओ वगैरे जास्त बनवायला काही जा वेळ म्हणजे काहीच बनवत नाही, कारण एवढा गप्पा वगैरे मारत बसतो ना त्या व्हिडिओकडे जास्त लक्षच वगैरे जात नाही. नंतर ए व्हिडिओ जरी केला असेल तर एडिटिंग वगैरे करायला पण काही वेळ आम्हाला मला तर पुरत नाही, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ ह्यावेळी मी आठवडाभर तर व्हिडिओ काही जास्त पोस्टच केले नाही. दिदी सलूनला गेली होती, त्या दिदी गेली तशी लगेचच मी चहा प्यायली होती ना, त्याची भांडी वगैरे घासायला घेतली होती. आणि आज गुरुवार असल्यामुळे इथं पूजा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्यामुळे पूजेची मांडणी वगैरे करायची होती. आणि इथं कोल्हापूर साईडला संध्याकाळची पूजा मांडतात, त्यामुळे सकाळी काय पूजा वगैरे जास्त मांडायची गडबड नसते आणि संध्याकाळी पूजा वगैरे मांडायची होती. मी भांडी वगैरे घासून घेतली आणि दिदीला मी सांगितलं होतं छान अशी देवीला साडी वगैरे नेसून पूजा वगैरे मांडली. आणि दिदी जातानाच सांगितलं होतं तुला त्यातलं कपाटामधली कुठली साडी आवडेल ती घे आणि तयारी वगैरे करून ठेव, म्हणजे आल्यावर नंतर पूजा वगैरे करते मी म्हणून. त्यामुळे भांडी वगैरे घासून घेतली. त्यानंतर दिदीच्या कपाटातील शोधून इथं साडी घेतली होती मी. आणि दिदी आज सलूनला लेट गेल्यामुळे साधारण एक तासाभरामध्येच येणार होती. तोपर्यंत इथे मी साडी वगैरे घेऊन तयारी करत होती. आणि इथं एवढ्या प्लेट काढायच्या होत्या ना, म्हणजे हातामध्ये माझ्या काय बसत नव्हत्या, त्यामुळे इथं स्त्रीला मी मदतीला घेतल्या होत्या, घेतली होती मी इथं स्त्रीला. आणि सर्व इथं प्लेटा वगैरे काढून घेतल्या. भरपूर वेळ लागला होता इथं तयारी करण्यासाठी. आणि छान असं इथं पूर्ण इथं प्लेट वगैरे काढून छान असं कळशीला मोठी कळशी घेतली होती. त्याच्यानंतर त्यावर छोटा तांब्या वगैरे ठेवून छान इथं साडीला तयार तयारीच पूर्ण करून ठेवली होती मी. आणि तोपर्यंत दिदी पण सलूनमधून आली होती. मी तर आवरेपर्यंत दिदी दिदीला एक कस्टमर होता ते करून लगेचच येणार होती. मी तर साडीचं सर्व आवरून ठेवलं होतं, तोपर्यंत दिदी पण आली होती. छान इथं मी तोपर्यंत कळशीला वगैरे लावून बघितलं, पण आम्हाला काही ती आवडली नाही. त्यामुळे दिदी बोलली दुसरी साडी करूया म्हणून. त्यामुळे दिदी आल्यावर दिदीने लगेच प्लेटा वगैरे काढायला घेतल्या. आता तिला खूप सवय झाली आहे तर साडी सलूनमध्ये सर्व सा साड्या वगैरे नेसवल्यामुळे तिने पटपट वगैरे आवरून घेतलं. आणि ती पण आम्ही लावून बघितली साडीला कळशीला, पण ती पण आम्हाला काय चांगली वाटली नाही. त्यामुळे नंतर आम्ही ही दुसरी तिसरी साडी घेतली आणि त्याचा काय जास्त व्हिडिओ करत राहिलो नाही, कारण याच्यामध्ये साधारण आमचा एक तास गेला होता साडी नेसवण्यामध्ये, ही नको ती नको करेपर्यंत.
त्यानंतर ही साडी वगैरे नेसवली आणि लगेचच पूजा वगैरे करून घेतली आणि मी पुस्तक वाचायला घेतलं होतं. पूजा मांडणी वगैरे करून घेतली. दीदी बोलली तू घे पूजा वगैरे करून, तोपर्यंत मी स्वयंपाकाचं वगैरे बघते. आणि मी पूजा पुस्तक वगैरे वाचून घेतलं आणि लगेच मग दीदीने आरती वगैरे करून वगैरे घेतली. इथं श्री स्वामी आणि दीदी आरती करण्यासाठी बसली होती. पूजा वगैरे करून झाल्यानंतर स्वयंपाकाचं पण आवरायचं होतं. आज छोले वगैरे असं ब उसळ वगैरे दीदीला बनवायची होती, पण अचानकच आमचं ठरलं पुरणपोळी बनवूया म्हणून. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असल्यावर बराच वेळ लागतो, त्यामुळे पहिल्यांदा डाळ वगैरे इथं शिजवायला ठेवली होती. दुसरीकडे भाताचा वगैरे कुकर लावून घेतला आणि ब बाकी गूळ वगैरे बारीक वगैरे करून घेतलं. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्या बराच वेळ लागतो, पण आज इथं कटाची आमटी, पण गोड बटाट्याची भाजी आणि भात आणि पुरणपोळी असा छान स्वयंपाक बनवून घेतला. आणि लगेच पहिल्यांदा इथं नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. त्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बसून छान असं स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे करून घेतलं.